नमस्कार मित्रांनो, अजूनही कोणी तुमच्या घरामध्ये किंवा आजूबाजूला लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला नसेल तर आता अर्ज भरण्याची नवीन पद्धत आलेली आहे. वेबसाईटवर तुम्ही बिना ओ टी पीचं ऑनलाईन अर्ज भरू शकता. या ठिकाणी पूर्वी वेबसाईटवर लोड होता आणि त्या ठिकाणी ओ टी पी मागितला जायचा आणि अर्ज त्या ठिकाणी सबमिट होत नव्हता, परंतु आता या नवीन पद्धतीनुसार अर्ज सबमिट होत आहेत. आज आपण हा ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने भरायचा आहे त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
अर्ज भरण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती बघा, तुम्हाला या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. एकदा अर्ज कसा भरायचा आहे ते व्यवस्थित समजून घ्या. या ठिकाणी बघा, अर्जदार लॉग इन नावाचा पर्याय आहे, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला या ठिकाणी बघा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. परंतु जर तुम्ही या ठिकाणी अकाउंट क्रिएट केलं असेल तरच तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करता येईल. तर त्यापूर्वी तुम्ही क्रिएट अकाउंट या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्रिएट अकाउंटवर क्लिक जर तुम्ही केलं तर इथं बघा तुम्हाला काय म्हणतंय, full name as per Aadhaar, Aadhaar कार्डनुसार तुमचं नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुम्हाला जो हवा असेल तो पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी सेट करायचा आहे. त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, तुमचं गाव निवडायचं आहे आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये तुम्हाला पुन्हा तुमचा तालुका निवडायचा आहे. सिलेक्ट ऑथोराइज पर्सनमध्ये तुम्ही कोण आहात, ग्रामसेवक आहात, सामान्य महिला आहात, ते निवडायचं आहे. टर्म्स अँड कंडिशनला ॲक्सेप्ट करायचं आहे आणि साईनअप करायचं आहे. साईनअप केल्यानंतर पुन्हा तुम्हाला वापस यायचं आहे आणि या ठिकाणी बघा अर्जदार लॉग इनवर क्लिक करायचं आहे. अर्जदार लॉग इनवर क्लिक केलं की तुम्हाला असं तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाका म्हणेल. आता तुम्ही जो पासवर्ड सेट केला होता तो टाकायचा, वरती तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आणि या ठिकाणी ही जी अक्षरं आहेत ही आता जी माझ्याकडे दिसत आहेत तुमच्याकडे वेगळी दिसू शकतात, दहा सत्त्याण्णव एकोणतीस, ती अक्षरं या ठिकाणी टाकायची आणि लॉग इन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. बघा लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीनं हे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या बाजूला बघा तीन रेषा आहेत, या तीन रेषावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी बघा ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या पर्यायावर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुमचा आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट आधार या पर्यायावर क्लिक करायचं आहे. पूर्वी काय व्हायचं की इथं आधार नंबर टाकावा लागायचा आणि सेंड ओ टी पीवर क्लिक करावं लागायचं, मग तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तर ओ टी पी येईल आणि तरच अर्ज भरला जाईल. परंतु बऱ्याच महिलांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नव्हता, त्यामुळे त्यांना अर्ज भरता येत नव्हता. आता फक्त तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट आधार या पर्यायावर क्लिक करायचं आहे.
बघा, आता व्हॅलिडेट आधारवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं फॉर्म तुमच्यासमोर ओपन होणार आहे. इथं बघा रजिस्ट्रेशन फॉर्म लिहिलेला आहे आणि याच्या खाली बघा women's full name as per Aadhaar in English म्हणलंय. सुरुवातीपासून सांगत होतो फॉर्म इंग्लिशमध्ये भरायचा आहे. आता बघा इथं काय म्हणतंय, women's full name as per Aadhaar in English, इंग्लिशमध्ये हे नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथं बघा फादर किंवा हजबंड्स नेम, तर इथं नवऱ्याचा असेल तर हजबंड निवडा आणि वडिलाचं असेल तर वडिलाचं नाव टाका. आता विवाहित महिलेना हजबंडचं नाव टाकायचं आहे आणि ज्यांचं लग्न झालेलं नाही, एकवीस वर्षापेक्षा जास्त असेल त्यांनी फादरचं नाव टाकायचं आहे. जर विधवा असेल तरी पण पतीचंच नाव टाका, काय हरकत नाही. तर इथं वुमनचं नाव टाकलं आहे, जर महिलेचं जसं नाव आहे जसं आधार कार्डवर तसं टाकलं. त्यानंतर पतीचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर मेडियन नेम ऑफ वुमेन, आता बघा मेडियन नेम ऑफ वुमेनचा अर्थ होतो लग्नापूर्वीचं नाव. आता ज्यांचं लग्न झालं नाही त्यांनी लग्नापूर्वीचं नाव जे आधार कार्डवर आहे इथं जे तुम्ही टाकलंय तेच तुम्हाला इथं टाकायचं आहे. आणि ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांनी लग्नापूर्वी तुमचं जे काय नाव होतं ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. आता खाली बघा मॅरिटल स्टेटस, मॅरिटल स्टेटस म्हणजे तुम्ही लग्न झालेले आहात की अनमॅरिड आहात की विधवा आहात की घटस्फोटित आहात की परित्यक्ते आहात की अबंडेड म्हणजेच तुम्हाला सोडून टाकून दिलेलं आहे. तर तुमचा जो काही प्रकार असेल, मॅरिटल स्टेटस, मॅरिड असेल तर मॅरिड लिहायचं आहे म्हणजे विवाहित असेल, अनमॅरिड म्हणजे लग्न न झाले असेल तर अनमॅरिड, विडो म्हणजे तुम्ही विधवा, डायव्हर्स म्हणजे घटस्फोटित, सेपरेटेड म्हणजे तुम्ही स्वतंत्र परि, असे वेगवेगळे पर्याय या ठिकाणी आहेत. तुमचा जो पर्याय असेल तुम्हाला तो या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थमध्ये तुमची जन्मतारीख निवडायची आहे. आता बघा हे काय म्हणतं, are you born in Maharashtra, तुम्ही महाराष्ट्रात जन्म झालेला आहात का, जर झालेला असेल तर येस म्हणायचं. आता ज्या महिला बाहेरच्या राज्यातून महाराष्ट्राच्या बाहेर राहतात पण त्यांनी महाराष्ट्रातल्या एखाद्या माणसासोबत लग्न केलं आहे तर त्यांना या ठिकाणी नो म्हणायचं आहे. परंतु सगळ्याच महिला जवळपास इथं ज्या महाराष्ट्रात राहतात त्यांनी येस म्हणायचं आहे. येस म्हटल्यानंतर बघा, येस म्हटल्यानंतर खाली माहिती विचारतंय बघा ते आता काय माहिती विचारतंय, applicant address as per Aadhaar, तुमच्या आधार कार्डवर जो काही ॲड्रेस असेल तो ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमचा जो तालुका असेल तो तालुका तुम्हाला या ठिकाणी निवडता येईल. त्यानंतर तुमचं गाव निवडायचं आहे. हे निवडलं की त्यानंतर विचारतंय सिलेक्ट म्युनिसिपल कॉर्पोरेशन. आता तुमचं गाव असेल, खेडेगाव असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या तालुक्याचं नाव निवडायचं आहे. कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये पण तुम्हाला तुमचा तालुकाच निवडायचा आहे. त्यानंतर बघा मोबाईल नंबर, मोबाईल नंबर टाकायचा आहे. आणि आता खाली काय विचारते बघा, Are you beneficiary of any other financial schemes implemented by state and central government? तुम्ही कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ घेत आहात का, जसे श्रावणबाळ वगैरे जे काय आहेत ते योजना, त्याचा जर घेत असाल तर येस म्हणा, नाही तर नो म्हणा. आता इथं बँक डिटेल जी व्यवस्थित भरायची आहे, ज्यामुळे तुमचा फॉर्म अप्रूव्ह होणार आहे. बँक डिटेलमध्ये फुल नेम, बॅ बँकेचं जे नाव आहे ते नाव टाकायचं आहे, अकाउंट होल्डरचं नाव टाकायचं, म्हणजे जे महिला आहे त्या महिलेचं बँकेमध्ये कसं नाव आहे ते नाव या ठिकाणी टाकायचं आहे. बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि हा अकाउंट नंबर तुम्हाला दोनदा टाकायचा आहे, इथं बी टाकायचा आणि इथं बी टाकायचा आहे. त्यानंतर I F S C code टाकायचा आहे आणि काय विचारतं आहे खाली, तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे का? येस, आधार कार्ड लिंक असेल तर येस म्हणा, नाहीतर नो म्हणा. त्यानंतर बघा, आता ज्या ज्या लोकांना डॉक्युमेंट अपलोड करण्याच्या त्रास होत होता किंवा अपलोड करता येत नव्हती, तर इथं तुम्हाला upload Aadhaar card front side upload म्हटलं की तुमच्या फोनमधली गॅलरी ओपन होईल बघा अशा पद्धतीनं. आणि तुमचा जो काही इमेजेस असतील, आता जसं की ही इमेज आहे, ती इमेज तुम्ही निवडू शकता या ठिकाणी. आता मी आधार कार्डची निवडलेली नाही, कारण तुम्हाला या ठिकाणी मी सॅम्पल फॉर्म भरून दाखवतोय, कोणाचंही आधार कार्ड आपण या ठिकाणी दाखवू शकत नाही. तुम्ही तुमच्या आधार कार्डची समोरची बाजू टाका. त्यानंतर Aadhaar card upload back side, back side म्हणजे आधार कार्डची पाठीमागची बाजू तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्यानंतर बघा डोमेसाईल सर्टिफिकेट. आता डोमेसाईल सर्टिफिकेटच्या बाबतीत खूप लोकांना अडचणी आहेत. जर तुमच्याकडे शाळा सोडल्याचा टी सी असेल तर टी सी या ठिकाणी अपलोड करा. जर नसेल तर तुम्ही पंधरा वर्षापूर्वीचं पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड अपलोड करू शकता, किंवा तुमच्याकडे जर असेल जन्मदाखला तर जन्मदाखला अपलोड करा. नसल, हे सगळं नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे जे राशन कार्ड आहे पंधरा वर्षापूर्वीचं ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि हेही नसेल तर मग मात्र तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र, ज्याला आपण डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणतो, ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आता बघा, do you have an orange or yellow ration card? तुमच्याकडं पिवळं आहे की केशरी, पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे का? असेल तर हो म्हणायचं, हो आपल्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे किंवा केशरी आहे तर त्याला येस म्हणायचं आहे. आता येस म्हटल्यानंतर तुम्हाला आता बघा किती सोपं झालेलं आहे. येस म्हटलं की तुम्ही राशन कार्डची समोरची बाजू अपलोड करा, रेशन कार्डची पाठीमागची बाजू अपलोड करा. ज्या ज्या लोकांना डॉक्युमेंट अपलोड करताना त्रास होत होता, अपलोड करता येत नव्हते, त्यांच्यासाठी सोपं करून दिलेलं आहे. अपलोड तुम्ही या ठिकाणी करू शकता. आता बघा, आप-, हमीपत्र अपलोड करायचं आहे. हमीपत्र बघा, तुम्हाला हमीपत्राची लिंक बायोमध्ये देण्यात आलेली आहे, किंवा तुम्ही या वेबसाईटवरती हमीपत्र देखील डाउनलोड करू शकता. हमीपत्र तुम्हाला या ठिकाणी अपलोड करता येईल. अप्लिकंटचा फोटो तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित अपलोड करता येईल आणि इथं ॲक्सेप्ट करायचं आहे. ॲक्सेप्ट म्हटलं की तुम्हाला हे सगळं हमीपत्र दिसेल. स्वीकारावर क्लिक करायचं आणि सबमिट या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं तुमचा फॉर्म सबमिट होणार आहे मित्रांनो. आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.